नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा. Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे व ईश्वराच्या लाडक्यांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, प्रत्येक हिंदू व्यक्तीच्या घरात देवघर असते आणि ते असायलाच हवे. देवघर हे नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावे, म्हणजे पूर्वेची भिंत व उत्तरेची भिंत एकत्र येऊन जो कोपरा तयार होतो तो असतो ईशान्य कोपरा. अनेक लोक लाखो रुपये खर्च करून घर बांधतात, परंतु देवघराला जागा ठेवत नाहीत व देवघर किचन ओट्याला लागून बांधतात. मात्र लक्षात ठेवा, देवघर हे किचन रूममध्ये नसावे, कारण आपण किचनवरती मांसाहार बनवतो, वेगवेगळे पदार्थ बनवतो, त्यामध्ये सात्विक पदार्थ व तामसी पदार्थ असतात. त्यामुळे देवघराला स्वतंत्र व विनावर्दळीची जागा असावी. देवघरात एकाच देवीदेवतेच्या अनेक मूर्ती, अनेक फोटो नसावेत. त्याचबरोबर देवघरातील देवीदेवतेंच्या मूर्ती किंवा फोटोंना जास्ती व वारंवार हळदी कुंकू लावू नये. त्यामुळे मूर्तीवर, फोटोवर हळदी कुंकवाचे गुलालाचे डाग पडतात, ते जात नाहीत व देवी देवतेंचा चेहरा विद्रूप दिसतो, ओळखत नाही. देवघरात देवी देवतेंची संख्या देखील कमी असावी. जास्ती देव असल्यामुळे पूजनात लक्ष लागत नाही, पूजनाचा कंटाळा येतो. त्याचबरोबर वेगवेगळे ग्रंथ मूर्तीच्या शेजारी पूजनास ठेवू नये. ग्रंथ हे पूजण्यापेक्षा वाचून जीवनात उतरवण्यासाठी असतात. अनेक लोक ग्रंथ आणतात परंतु वाचत नाहीत, वर्षानुवर्ष त्याची फुले वाहून पूजा करतात. हे पूर्णपणे चुकीचे आहे. देवघर हे नेहमी स्वच्छ असावे. अनेक लोक लिंबू, नारळ, हळदी कुंकवाच्या पुड्या, सुकलेली फुले, प्रसाद हे वर्षानुवर्षे देवघरात जपून ठेवतात व यामुळे देखील देवघरात अस्ताव्यस्तपणा येतो. देवघर छोटे असले तरी चालेल, पण टापटीप असावे, स्वच्छ सुंदर असावे. देवघरात कुलदैवताचा फोटो, मूर्ती अथवा टाक असलाच पाहिजे, कारण घरातील देव्हाऱ्याचा मूळ उद्देशच असा असतो की आपल्या घरात कुलदेवीची कुलदेवतेची पूजा अर्चना व्हावी. तसेच देवघरात तामसी दैवतांची पूजा मुळीच करू नये. घरातील देवघराला मांस, मदिरा, अंडे यापैकी कशाचाही नैवेद्य दाखवू नये. देवघरात नेहमी निरंजन लावावे. सुगंधी धूप, सुगंधी फुले व्हावी. देवघर असे असावे की कोणीही देवघराला पाहिले तर त्याला समाधान वाटले पाहिजे, आनंद वाटला पाहिजे. देवघर लाकूड, दगड, फरशी, माती, सिमेंट यांचे असावे, मात्र ते लोखंडी किंवा बांबूचे मुळीच नसावे. देवघरात घंटी अवश्य असावी. देवघरात तडे गेलेले, भंग पावलेले, कळकट मळकट मूर्ती, फोटो अजिबात असू नये. म्हणजे आपणास आता कळालं असेल की देवघराचं महात्म्य तर आहेच, आपल्या घरात देवघर असलंच पाहिजे, परंतु ते जर व्यवस्थित नसेल, मी ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने नसेल तर त्या देवघराचा आपणास फायदा होण्याऐवजी त्याचे नुकसानच होते, त्या देवघरात दोष निर्माण होतो. म्हणून आपण प्रत्येकानं देवघर स्वच्छ, सुंदर, पॉझिटिव्ह ठेवायलाच पाहिजे. आपण माझ्या चॅनलमध्ये जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. तसेच ज्यांना कोणाला माझ्याशी फोनवरती बोलायचं आहे त्यांच्यासाठी मी माझा फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, लाईक करा. जय आदिशक्ती.